नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या M I D Act nineteen sixty one मध्ये. मित्रांनो, आजचा जो आपला पार्ट आहे तो आहे पार्ट नंबर नाईन. ओके, आणि ज्यामध्ये आपण बघणार आहोत section number thirty one to thirty five. Okay, important part आहे, खूप महत्वाचा पार्ट असणार आहे आणि महत्वाचा यासाठी आहे कारण यामध्ये जो चॅप्टर नंबर सिक्स आपण स्टडी करणार आहोत, जो की सगळ्यात इम्पॉर्टंट चॅप्टर आहे लँड ऍक्विजिशनच्या संदर्भात किंवा डिस्पोजल ऑफ लँडच्या संदर्भात, जेणेकरून कदाचित एक किंवा दोन क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये दिसू शकतील. क्लिअर? त्यामुळे काय खूप महत्वाचा पार्ट आहे, कुणीही मिस करू नका, शेवटपर्यंत लेक्चर बघा आणि लवकरात लवकर आपण हा ऍक्ट म्हणजेच काय उद्या किंवा परवा दोन दिवसात संपवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला या ऍक्टचा सर्व फायदा येणाऱ्या पेपरमध्ये घेता येईल. Clear? Acquisition and disposal of लँडच्या संदर्भात चॅप्टर नंबर सिक्स मध्ये सांगितलेलं आहे, ज्यामध्ये सेक्शन नंबर थर्टी वन पासून सेक्शन नंबर थर्टी वन पासून हा ऍक्विजिशनचा जो पार्ट आहे तो चालू होत आहे. म्हणजेच काय, जर का ऍक्विजिशनच्या संदर्भात चॅप्टर नंबर विचारलाय तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की चॅप्टर नंबर सिक्स हा ऍक्विजिशन ऑर डिस्पोजल ऑफ लँडच्या संदर्भात दिलेला आहे. क्लिअर? म्हणजेच यावर विचारल्या जाणारा क्वेश्चन हा ऍक्विजिशन ऑफ लँड किंवा डिस्पोजल ऑफ लँडच्या संदर्भात असू शकतो. क्लिअर? यामध्ये सेक्शन नंबर थर्टी वन काय सांगतो, खूप महत्वाचा आहे, पुन्हा एकदा सांगतोय, ऍक्विजिशन ऑफ लँड हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे exam point of view. Hundred percent एक ते दोन क्वेश्चन तुम्हाला या पर्टिक्युलर चॅप्टर नंबर सिक्स वरनं बघायला मिळतील. एकदम सोप्या आणि सरळ भाषेत फक्त लक्षात ठेवायचंय की ऍक्च्युअल मध्ये हा चॅप्टर नंबर सिक्स किंवा acquisition and disposal of land कोणत्या पद्धतीत वर्क करतं, म्हणजेच काय एखाद्या जमिनीचं ऍक्विजिशन कसं केलं जाऊ शकतं, त्या संदर्भातलं सजेशन ऑब्जेक्शन कसं दिलं जाऊ शकतं, शोकॉज नोटिसेस पाठवल्या जातात का, पाठवल्या जातात तर त्यामुळे मिळणारं कॉम्पेन्सेशन हे कोणत्या पद्धतीत त्या पर्टिक्युलर पर्सनला किंवा त्या व्यक्तीला दिलं जातं आणि त्या पर्टिक्युलर कॉम्पेन्सेशनच्या विरुद्ध किंवा जर का मला ते कॉम्पेन्सेशन पटत नसेल तर त्या संदर्भात मला अपील करण्याची तरतूद या ऍक्ट मध्ये केली आहे का, हे सर्व आपण चॅप्टर नंबर सिक्स मध्ये म्हणजे सेक्शन थर्टी वन ऑनवर्ड्स बघणार आहोत. क्लिअर? तर मित्रांनो, सेक्शन थर्टी वन काय सांगतो, अप्लिकेशन. अप्लिकेशन काय आहे की या ऍक्टच्या अंतर्गत जे काही पर्टिक्युलर केस असेल, म्हणजे सेक्शन नंबर subsection number three of section number one मध्ये सांगितलं आहे, ते सर्व ऍक्टच्या अंतर्गत बघितलं जातील. म्हणजे the provision of this chapter shall apply to such areas from such dates as have been notified by the state government under the subsection three of section one. Clear? म्हणजे शॉर्ट एक्सटेंट आणि टायटल जो काही बघितला त्या अंतर्गत या पर्टिक्युलर कंडिशनला लागू केलं जातं. क्लिअर? हा सिंपल आहे, यावर तर काय क्वेश्चन विचारणार नाही, टेन्शन घेऊ नका. सेक्शन नंबर थर्टी टू काय सांगतो? कंपल्सरी ऍक्विजिशन. लक्षात घ्या, सेक्शन नंबर थर्टी टू सांगतोय कंपल्सरी ऍक्विजिशन. नाव या पर्टिक्युलर ऍक्टच्या अंतर्गत काही तरतुदी करून ठेवल्या आहेत. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनला जर का जमिनीची गरज असेल किंवा जर का जमीन लागणार असेल तर स्टेट गव्हर्नमेंट त्या कॉर्पोरेशनच्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट पार्टसाठी जमीन हस्तांतर करू शकते किंवा अक्वायर करू शकते. बघा सिंपल काय सांगतं, if the land is needed for development by the corporation, the state government may acquire it by publishing a notice in the official gazette stating the purpose. Simply जर का कॉर्पोरेशनला इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट रिलेटेड कोणत्याही कामासाठी जर का जमिनीची आवश्यकता असेल तर स्टेट गव्हर्नमेंट नोटीस पब्लिश करून त्यामध्ये त्या पर्टिक्युलर जमिनीच्या ऍक्विजिशनचा खरं तर पर्पज काय आहे हे क्लिअर करून तशा पद्धतीने नोटीस इश्यू करतं आणि ही त्या जमिनी अक्वायर केल्या जाऊ शकतात under the condition of state government. पण याआधी काय सिंपल आहे, show cause notice before the acquisition. बघा यामध्ये काय की डिरेक्टली ऍक्विजिशन करता येत नाही किंवा करणं शक्य सुद्धा होत नाही. मग तो ऍक्विजिशन ऍक्ट एटीन नाईन्टी फोर असू दे किंवा acquisition act two zero one three असू दे. म्हणजेच काय, लँड ऍक्विजिशन ऍक्ट दोन हजार तेरा किंवा लँड ऍक्विजिशन ऍक्ट अठराशे चौऱ्याण्णव जो की आता रिप्लेस केलाय दोन हजार तेराने. या ऍक्टमध्ये दोन हजार अठराशे चौऱ्याण्णवचा खूप जास्त प्रमाणात उल्लेख केला आहे, पण एक लक्षात ठेवा, अठराशे चौऱ्याण्णव हा ऍक्ट आता रिप्लेस केलेला आहे लाराने. म्हणजेच काय, L A double R A, Land Acquisition and Rehabilitation Resettlement Act two zero one three. Okay, आपण यानुसारच ऍक्विजिशन करणार आहोत किंवा केलं जाईल. क्लिअर? मग काय की ऍक्विजिशन होण्याआधी त्या लँड ओनरला, इंटरेस्टेड लोकांना तशा पद्धतीच्या नोटीस दिल्या जातात, जेणेकरून त्यांना तशा पद्धतीने एक चान्स दिला जातो त्यांचा इंटरेस्ट, त्यांचे सजेशन, त्यांचे ऑब्जेक्शन माहिती करण्यासाठी. म्हणजे डिरेक्टली ऍक्विजिशन करत नसतात, ऍक्विजिशन करण्याआधी तशा संबंधित लोकांना नोटिसेस पाठवल्या जातात, ज्यामध्ये ऍक्विजिशनच्या संदर्भातला एरिया मेन्शन केला जाईल, त्या संदर्भातलं पर्पज काय असेल ते मेन्शन केलं जाईल. या सर्व गोष्टी मेन्शन करून तशा पद्धतीच्या नोटीसची पब्लिक अनाउन्समेंट केली जाते आणि त्या पर्टिक्युलर अंतर्गतच ऍक्विजिशन केलं जाऊ शकतं. जर का ऍक्विजिशन होणारा एरिया हा शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राइब्स च्या अंतर्गत येत असेल, म्हणजेच शेड्यूल एरिया आहे. बघा मी काय सांगितलंय, जर का एखादा एरिया शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राइब्सच्या अंतर्गत येत असेल म्हणजेच त्याला आपण शेड्यूल एरिया असं म्हणतो. ओके, जर का त्या अंतर्गत असेल तर गव्हर्नमेंटला डिरेक्टली ऍक्विजिशन करता येत नाही. अशा पद्धतीच्या ऍक्विजिशन साठी काही स्पेशल तरतुदी करून ठेवल्या आहे, ज्यामध्ये ज्यामध्ये ग्रामसभा, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद किंवा तिथल्या मॅन्डेटरी जे कोणती गव्हर्नमेंट असेल त्यांच्याकडनं मेजॉरिटी कन्सेंट घेणं गरजेचं असते. म्हणजेच काय, ज्या कारणासाठी तुम्ही ऍक्विजिशन करणार आहात त्या कारणासाठी majority of consent, it might be a Gram Sabha, it might be panchayat samiti किंवा मग जिल्हा परिषद, जे कोणतं तिथे लोकल गव्हर्नमेंट असेल त्या लोकल गव्हर्नमेंटकडनं तशा पद्धतीने कन्सेंट घेणं गरजेचं आहे. आणि तो जर का मिळत असेल तर आणि तरच तिथे ऍक्विजिशन केलं जाऊ शकतं. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का ऍक्विजिशन स्टेट गव्हर्नमेंटच्या अंतर्गत शेड्यूल एरियासाठी येत असेल, म्हणजेच शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राइब्स लोकांच्या अंतर्गत येत असेल तर डिरेक्टली ऍक्विजिशन करता येत नसते. त्यासाठी तिथल्या असणाऱ्या लोकल गव्हर्नमेंट म्हणजेच ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषदची तशा पद्धतीने मॅक्झिमम लोकांचा होकार असणं गरजेचं आहे. आणि तो जर का होकार मिळत असेल तरच स्टेट गव्हर्नमेंट तशा जमिनी हस्तगत करू शकतात, अदरवाईज ऍक्विजिशन करता येत नाही. म्हणजे लक्षात ठेवायचंय, शेड्यूल एरियासाठी या ऍक्टच्या अंतर्गत डिरेक्टली ऍक्विजिशन होणार नाही. क्लिअर? नेक्स्ट पुढे काय म्हणतात, गव्हर्नमेंट डिसिजन अँड वेस्टिंग. काय केलं जातं, लोकांना एक पर्टिक्युलर टाइम पिरियड दिला जाईल त्यांचे म्हणणे किंवा त्यांच्या हरकती नोंदवण्यासाठी. म्हणजे त्यांचे जे काही सजेशन असतील, ऑब्जेक्शन असतील ते गव्हर्नमेंट प्रॉपरली ऐकून घेतील आणि त्यानंतर त्यांचं डिसिजन जे काही असेल ते फायनल करून त्या जमिनी सगळ्या पद्धतीच्या करातनं मुक्त करून जमिनी गव्हर्नमेंट स्वतःकडे घेतो. म्हणजेच काय, सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकल्यानंतर state government free from all encumbrances त्या जमिनी स्वतःकडे ठेवून घेतात.
या सर्व केसमध्ये काही दिवसानंतर जर का स्टेट गव्हर्नमेंटला किंवा कॉर्पोरेशनला असं वाटत असेल किंवा कॉर्पोरेशनच्या म्हणण्यानुसार स्टेट गव्हर्नमेंटला असं वाटत असेल की या जमिनी ठीक आहे आपल्या कामाच्या नाही किंवा आता इथे ऍक्विजिशनची गरज नाही किंवा ते ऍक्विजिशन विड्रॉ जर केलं तर त्या जमिनी ज्या काही लॉस झालेला असेल त्या लॉस सहित म्हणजे त्या कॉम्पेन्सेशन सहित आहे त्या ओरिजिनल मालकाकडे पुन्हा परत केल्या जाऊ शकतात. बघा काय म्हटलंय, व्यवस्थित समजून घ्या. जर का एखाद्या जागेवर आधी त्यांनी ऍक्विजिशन सांगितलं होतं पण आता ऍक्विजिशनची गरज नाही किंवा ती जमीन ऍक्विजिशन करायची गरज नाही, आधी ऍक्विजिशन केलं होतं पण ती आता डेव्हलपमेंटसाठी कामाची नाही, असं जर का कॉर्पोरेशन किंवा स्टेट गव्हर्नमेंटला वाटत असेल तर स्टेट गव्हर्नमेंट झालेली नुकसान भरपाई परत देऊन त्या जमिनी आहे त्या ओरिजिनल मालकाला परत देऊ शकतात. क्लिअर? या पर्टिक्युलर केसमध्ये the government can order possession, बघा order possession from any occupants within a thirty days and if they fail to force can be used. आहे त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंटने दिलेल्या निर्णयानंतर स्टेट गव्हर्नमेंट तीस दिवसाच्या आत किंवा तीस दिवसापासून त्यांचं जे काही डिसिजन आहे तिथून तीस दिवसाच्या आत त्या जमिनी हस्तांतर करू शकतात किंवा हस्तगत करू शकतात किंवा अक्वायर करू शकतात. जर का एखादा व्यक्ती किंवा एखादं ऑर्गनायझेशन ते देण्यासाठी नाही म्हणत असेल किंवा फेल ठरवत असेल तर त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट फोर्सफुली त्या जमिनी अक्वायर करतात. क्लिअर? मग या जमिनी फोर्सफुली अक्वायर केल्या जाऊ शकतात. इथे कोणावरही बळजबरी होणार नाही किंवा एखाद्याची जबरदस्तीने जमीन घेतली असं होणार नाही. त्या बदल्यात त्या व्यक्तीला संपूर्ण मोबदला दिला जातो किंवा त्याचं जे काही कॉम्पेन्सेशन आहे ते दिलं जाईल. Clear? Transfer to corporation or local authority. एकदा जर का ती जमीन स्वतः स्टेट गव्हर्नमेंटकडे आली किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या डिसिजननुसार स्टेट गव्हर्नमेंटने ती जमीन स्वतःकडे ठेवून घेतली तर स्टेट गव्हर्नमेंट ती जमीन आहे त्या केसमध्ये त्या कॉर्पोरेशनला ट्रान्सफर करेल आणि त्यावर डेव्हलपमेंट करण्यासाठी त्यांना वापर करण्यासाठी त्यांना हस्तांतरण करेल. क्लिअर? म्हणजेच काय, कॉर्पोरेशन स्वतः जमीन हस्तांतर करू शकत नाही, त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनला हस्तांतर करून देईल, स्टेट गव्हर्नमेंट त्या आलेल्या जमिनी कॉर्पोरेशनला देईल. क्लिअर आहे का?
I hope व्यवस्थित समजलं असेल. सेक्शन नंबर थर्टी टू खूप सोपा आहे, इझी आहे मित्रांनो, खूप इझी आहे. इन शॉर्ट अजून हवं तर एकदा सांगतोय. बघा काय होतंय, स्टेट गव्हर्नमेंट काय करेल, स्टेट गव्हर्नमेंट त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनसाठी जमीन ॲक्वायर करू शकतं. ॲक्वायर करण्याच्या आधी तशा पद्धतीच्या नोटीस किंवा अनाउन्समेंट केली जाते. जर का तो एरिया शेड्यूल एरियामध्ये येत असेल तर डिरेक्टली ॲक्विजिशन करता येणार नाही. त्यासाठी तिथल्या लोकल गव्हर्नमेंट म्हणजेच ग्रामसभा, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदची परिषदेचा होकार असणं गरजेचं आहे. म्हणजे तिथल्या मॅक्झिमम लोकांचा होकार या ॲक्विजिशनसाठी असणं गरजेचं आहे. जर का एकदा घेतलेलं डिसिजन स्टेट गव्हर्नमेंटने त्यानंतर त्यांच्या डिसिजननुसार किंवा लोकांचं म्हणणं ऐकल्यानंतर जे काही डिसिजन स्टेट गव्हर्नमेंट घेत असेल त्यानुसार त्या जमिनी सर्व पद्धतीच्या करारातून किंवा करातून मुक्त होऊन स्टेट गव्हर्नमेंटकडे येतात. जर का एखाद्या वेळेला स्टेट गव्हर्नमेंटला वाटत असेल की ॲक्वायर केलेल्या जमिनीवर डेव्हलपमेंट करायची गरज नाही, तर त्या केसमध्ये ती जमीन आहे त्या ओरिजिनल मालकाला परत केली जाऊ शकते. त्या बदल्यात त्याचं झालेलं नुकसान म्हणून त्याला कॉम्पेन्सेशन सुद्धा दिलं जाईल. स्टेट गव्हर्नमेंटने दिलेल्या डिसिजननुसार तीस दिवसाच्या आत स्टेट गव्हर्नमेंट कोणत्याही परिस्थितीत तुमच्याकडनं जमीन ॲक्वायर करेल. जर का तुम्ही किंवा ती व्यक्ती द्यायला नकार देत असेल तर फोर्सफुली ती जमीन ॲक्वायर केली जाईल आणि ॲक्वायर केलेली जमीन सिम्पली कॉर्पोरेशनला त्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटशी रिलेटेड कामासाठी हस्तांतरण केल्या जाईल, ट्रान्सफर केल्या जाईल. क्लिअर? हा होता मित्रांनो सेक्शन नंबर थर्टी टू. त्यानंतर आहे section number thirty three, compensation. बघा आता काय होतंय की जमिनी तर गेल्या किंवा तिथे ॲक्विजिशन तर झालं, आता त्याच्या बदल्यात मला कॉम्पेन्सेशन पाहिजे. Compensation plays an very important role. बघा यामध्ये या ऍक्टच्या अंतर्गत बऱ्याच ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की लँड ॲक्विजिशन ऍक्ट एटीन नाईन्टी फोरचा उल्लेख केलेला आहे. पण लक्षात ठेवायचं, ओके, जो एल ए ऍक्ट आहे, एल ए ऍक्ट जो आहे मित्रांनो एटीन नाईन्टी फोरचा, याला रिप्लेस केलेला आहे आता. Okay, Land Acquisition and Rehabilitation Resettlement Act दोन हजार तेरा, लक्षात ठेवायचंय. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा, खूप महत्वाची आहे. Okay, now state government section number thirty three मध्ये कॉम्पेन्सेशनच्या अंतर्गत काय सांगतात व्यवस्थित समजून घ्या.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, स्टेट गव्हर्नमेंट झालेल्या पर्टिक्युलर ऍक्विजिशनच्या संदर्भात याच चॅप्टरच्या अंतर्गत कॉम्पेन्सेशन पे करतं. आता कॉम्पेन्सेशन पे करताना काय कंडिशन असेल? जर का दोन्हीही पार्टी, बघा, by agreement, if both parties agrees, compensation is fixed as per the mutual agreement. म्हणजेच काय, ज्याची जमीन जात आहे आणि स्टेट गव्हर्नमेंट ह्या दोघांमध्ये जर काही म्युच्युअल अंडरस्टँडिंग होत असेल किंवा म्युच्युअल अग्रीमेंट होत असेल तर त्यांना आहे ती फिक्स्ड अमाऊंट पे केली जाते. पण जर का स्टेट गव्हर्नमेंटने दिलेली अमाऊंट किंवा सांगितलेली अमाऊंट, डिटरमाइन केलेली अमाऊंट ही जर का ती व्यक्ती घ्यायला तयार नसेल किंवा त्यांच्यामध्ये जे काही अग्रीमेंट झालं ते सक्सेसफुली नाही झालं तर त्या केसमध्ये काय होतं? If no agreement, बघा जर का अग्रीमेंट झालं तर जी काही फिक्स्ड अमाऊंट आहे ती त्या व्यक्तीला दिली जाईल, त्याबद्दल शंका नाही. सेकंड केसमध्ये काय म्हटलं मित्रांनो? If no agreement, बघा जर का अग्रीमेंट होत नसेल तर काय? जर का अग्रीमेंट होत नसेल, if no agreement is reached, the matter is referred to the collector. बघा जर का अग्रीमेंट होत नसेल तर ते ऍक्विजिशनचं मॅटर सिम्पली कलेक्टर कडे पाठवल्या जातं. म्हणजेच collector will determine the amount of compensation, collector will determine the recipient of the compensation. लक्षात घ्या. बघा मित्रांनो काय सांगतायत, कलेक्टर काय करतो? कलेक्टर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की तो या संपूर्ण केसमध्ये या संपूर्ण केसमध्ये कलेक्टर ती कॉम्पेन्सेशनची अमाऊंट फाइंड आउट करेल. कलेक्टर काय करणार? ती कॉम्पेन्सेशनची अमाऊंट फाइंड आउट करणार. त्यानंतर ऍक्च्युअल रिसिपंट कोण आहे, म्हणजे ते कॉम्पेन्सेशन कोणत्या व्यक्तीला द्यायचं आहे, कारण कदाचित दावे करणारे भरपूर सारे व्यक्ती असू शकतील. ज्याची जमीन गेली तो पण दावा करेल, त्याच्या नातेवाईक किंवा त्याचा भाऊ बहीण सबलिंग जे काही असतील ते पण दावा करू शकतात. मग या संदर्भात कलेक्टर ते सुद्धा फाइंड आउट करेल की एक्झॅक्टली की याचा ओरिजिनल रेसिपंट कोण आहे किंवा कोणाला ही अमाऊंट द्यायला पाहिजे. या सर्व केसमध्ये कलेक्टर इम्पॉर्टंट रोल प्ले करेल. बघा कॉम्पेन्सेशन दोन पद्धतीत दिला जाऊ शकतं, by the agreement or without agreement. Agreement आहे तर दोघांमध्ये जे काही म्युच्युअल फिक्स कॉस्ट फिक्स झाली आहे ती दिल्या जाईल. जर का झाली नसेल तर मग त्या केसमध्ये कलेक्टर फाइंड आउट करेल आणि त्यामध्ये जो काही ऍक्ट सांगत असेल, ओके, जो काही ऍक्ट सांगणार त्याच्या बेसिसवर तशा पद्धतीने त्या व्हॅल्यूज फाइंड आउट केल्या जाऊ शकतात. Hearing and guidance. The land owner is heard before the final decision. The collector follows the rules from the Land Acquisition Act eighteen ninety-four, म्हणजेच लारा ऍक्ट दोन हजार तेरा with modification regarding the references. Okay.
Let references. यामध्ये काय म्हटलंय? कलेक्टरचं सगळ्यात इम्पॉर्टंट काम काय असतं? ज्या वेळेला तो amount of compensation find out करेल किंवा रेसिपंट फाइंड आउट करेल, त्याच पूर्वी तो त्या पर्टिक्युलर लँड ओनरला परफेक्ट पूर्ण पद्धतीने ऐकून घेईल. त्याचं काय म्हणणं आहे किंवा त्याची काय हरकत आहे त्या कॉम्पेन्सेशनच्या संदर्भात, ती पूर्णपणे ऐकून घेईल आणि as per the act, as per the norm, as per the rules जे सांगतायत त्याच्या बेसिसवर त्या पर्टिक्युलर लँडच्या संदर्भात कॉम्पेन्सेशन फाइंड आउट केलं जाऊ शकतं. क्लिअर? लक्षात आलं का? त्यासोबतच कलेक्टर काय करू शकतो? त्या जमिनीच्या संदर्भात रेंट रेकॉर्ड्स किंवा रिटर्न्स किंवा names of interested persons, parties आणि प्रॉपर्टी डिटेल्स हे पाहिजे त्या वेळेला तो मागवू शकतो. आणि जर का तशा पद्धतीने त्याला जर का त्या गोष्टी देण्या होत नसेल, तो कोणत्याही व्यक्तीला किंवा रेसिपंटला त्या जमिनीच्या संदर्भात पाहिजे ती माहिती तो कधीही मागवू शकतो. म्हणजे कलेक्टर त्या जमिनीच्या संदर्भातले रेकॉर्ड्स किंवा नेम ऑफ इंटरेस्टेड पार्टीज किंवा प्रॉपर्टी डिटेल्स किंवा रिटर्न्स, रेंट रेकॉर्ड जे काही असेल नसेल ते तो मागवू शकतो आणि त्याला ते देणं हे बंधनकारक आहे. म्हणजेच काय, जर का ते देत नसेल किंवा जी माहिती कलेक्टरने मागवली ती जर का त्याला पुरवली जात नसेल, तर मग तो पनिशेबल ऑफेन्स असू शकतो under the I P C. Okay, collector या संदर्भात ज्या वेळेला कॉम्पेन्सेशन डिटरमाइन करेल त्यावेळेला कलेक्टर काही एक्सपर्ट लोकांचं सुद्धा कन्सल्ट करू शकतो. काही एक्सपर्टला बोलवून त्या पर्टिक्युलर लँडच्या संदर्भात जो काही इश्यू आहे, प्रॉब्लेम आहे किंवा कॉम्पेन्सेशनची व्हॅल्यू फाइंड आउट करणे आहे, तो ती करू शकतो. क्लिअर? हे सर्व प्रोसेस करताना त्या संदर्भात जी काही टाइम लिमिट घालून दिलेली आहे त्या टाइम लिमिटच्या अंतर्गतच ती संपूर्ण प्रोसेस करणं गरजेचं असते. Clear? Cost allocation, the collector also decide who will pay cost incurred and him to what proportion. या संपूर्ण केसमध्ये कलेक्टर डिटरमाइन करतो की कॉर्पोरेशन, लोकल ऑथॉरिटी किंवा मग स्टेट गव्हर्नमेंट कोण किती आणि कोणत्या पद्धतीने कॉम्पेन्सेशन किंवा कॉस्ट पे करेल हे सर्व डिटरमाइन करू शकतं. या संपूर्ण केसमध्ये the government may transfer the case to another collector who may continue or restart the case. काही वेळेला स्टेट गव्हर्नमेंट अशा पद्धतीच्या काही कंडिशन्स किंवा काही केसेस वेगळ्या कलेक्टरकडे सुद्धा पाठवू शकतात, जेणेकरून पुन्हा वेगळा एखादा कलेक्टर जर का तिथे अपॉइंट होत असेल तर तो कलेक्टर त्या संदर्भात ती जमिनीचं जे काही प्रॉब्लेम आहे तो रिझॉल्व्ह करेल किंवा त्या पर्टिक्युलर जमिनीवर संपूर्णतः सुरुवातीपासून पुन्हा अभ्यास करून त्याचं डिसिजन घेईल. क्लिअर? हे आहे मित्रांनो section number thirty three, compensation. Simple आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता होतंय काय बघा, जसं आपण बघितलं होतं की दोन केसमध्ये कॉम्पेन्सेशन पे पे केलं जाऊ शकतं. कोणत्या केसेस आहेत? पहिली तर आहे बाय अग्रीमेंट. बघा, फर्स्ट काय आहे? By agreement. Second आहे if no agreement. बघा, या दोन केसेसमध्ये अग्रीमेंट केलं जाऊ शकतं, एकतर अग्रीमेंट किंवा नो अग्रीमेंट. अग्रीमेंटमध्ये म्युच्युअली जी काही फिक्स कॉस्ट असेल ती पे केल्या जाईल. जर का अग्रीमेंटच नाही तर मग कलेक्टर जी काही डिटरमाइन करेल त्यानुसार दिली जाईल. क्लिअर? आता काय झालंय रे, इथे तर कोणाला काय ऑब्जेक्शन नसू शकते, कारण हे दोन्ही पार्टीच्या म्युच्युअली घेतलेली व्हॅल्यू आहे. इथे कोणाला काहीच ऑब्जेक्शन नाहीये. If no agreement, जर का अग्रीमेंट होत नसेल तर केस काय असू शकते? मग कलेक्टर डिटरमाइन करेल. आता कलेक्टरने डिटरमाइन केलेली कॉम्पेन्सेशन व्हॅल्यू ही प्रत्येकच वेळेला त्या व्यक्तीला अं, त्या व्हॅल्यूसाठी प्रत्येकच व्यक्ती प्रत्येक वेळेला ॲग्री असेल याची पण शक्यता नाहीये. मग त्यासाठी जर का एखादा व्यक्ती कॉम्पेन्सेशन जे कोणी कलेक्टरने डिटरमाइन केलं त्या संदर्भात जर का कोणी ॲग्री नसेल तर मग त्या व्यक्तीने काय करायला पाहिजे? तर त्यासाठी सेक्शन नंबर थर्टी फोर काय सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या, अपील टू कोर्ट. बघा, तो व्यक्ती कोर्टकडे अपील करू शकतो. जर का एखादा व्यक्ती कलेक्टरने दिलेल्या डिसिजननुसार, कॉम्पेन्सेशनच्या डिसिजननुसार जर का तो सॅटिस्फाईड नसेल तर तो व्यक्ती कलेक्टरने दिलेल्या डिसिजन पासून साठ दिवसाच्या आत कलेक्टरला ती केस कोर्टकडे रेफर करण्यासाठी सांगू शकतो. बघा, कदाचित सपोज एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टरने त्याचं डिसिजन दिलं म्हणून चला, ओके. पण काय झालं, कलेक्टरने जे काही कॉम्पेन्सेशनच्या संदर्भात डिसिजन दिलं त्या संदर्भात मी ॲग्री नाही. माझ्याकडे काय चॉईस आहे, मी काय करू शकतो? मी इथून साठ दिवसाच्या आत, सिक्स्टी डेजच्या आत, म्हणजेच काय वन मार्चच्या पर्यंत, वन मार्च पर्यंत जे काही मॅटर आहे जे काही मॅटर आहे ते मी कलेक्टरला डिरेक्टली कोर्टकडे रेफर करण्यासाठी सांगू शकतो. ओके, म्हणजेच काय, कोर्ट जे डिसिजन देईल ते मला मान्य असेल किंवा ते डिसिजन फायनल असेल. पण कोर्टचं डिसिजन येईपर्यंत कलेक्टरचं डिसिजन हेच सर्वांना बाइंडिंग असतं किंवा तेच फायनल राहतं. कोर्टने जर का डिसिजन चेंज केलं तर मग त्या संदर्भात कलेक्टरने दिलेलं डिसिजन चेंज होईल, अदरवाईज कलेक्टरने दिलेलं डिसिजनच सर्वांसाठी मान्य राहील. क्लिअर? आता काय होतं, Collector must refer the case to the court as defined under the Land Acquisition Act nineteen eighty-four, eighteen ninety-four. Court decision is final. The decision of the court is final, and until then the collector's decision remains binding. Clear? लक्षात आलंय का? बघा, सगळ्या सुरुवातीला काय म्हटलंय की जर का एखादा व्यक्ती कलेक्टरने कॉम्पेन्सेशन जे डिसिजन दिलेलं आहे त्या संदर्भात जर सहमत नसेल तर तो साठ दिवसाच्या आत तशा पद्धतीने स्वतःच हरकत किंवा ऑब्जेक्शन नोंदवू शकतो. या संपूर्ण केसमध्ये कलेक्टर त्याचं डिसिजन कोर्टकडे रेफर करेल आणि कोर्टने जो काही निर्णय देईल तो फायनल असेल. पण कोर्टचा निर्णय येण्यापर्यंत किंवा येण्यापूर्वीपर्यंत कलेक्टरने जो डिसिजन दिला आहे तोच फायनल मानला जात असतो. क्लिअर? म्हणजेच त्याला अपील करण्याचा अधिकार आहे. सेक्शन नंबर लक्षात ठेवा मित्रांनो, अपीलसाठी सेक्शन नंबर लक्षात ठेवा, थर्टी फोर आहे. विचारण्याचे चान्सेस आहेत की अपील कोर्टकडे कोणत्या सेक्शनच्या अंतर्गत केली जाईल, M I D M I D ऍक्टच्या अंतर्गत. तर लक्षात ठेवा section number thirty four. Clear? Now next, dispute as to apportionment. बघा काय होतं, बरेचदा असं होतं की कॉम्पेन्सेशन सेटल झालं असेल, कॉम्पेन्सेशन मिळालं, पण तरीही काही डिस्प्यूट आहे. How the amount should be divided, who is entitled to receive it. The collector can refer the matter to the court or a final. The ensure the fair distribution among all interested party through the legal adjudication. काय म्हणतात, बरेचदा असं होतं की कॉम्पेन्सेशन फायनल झालं पण अजूनही त्या जमिनीच्या संदर्भात काही वाद आहे. ऍक्च्युअल मध्ये त्या जमिनीचा ओरिजिनल मालक कोण आहे, कोणाला किती अमाऊंट द्यायला पाहिजे, त्यामध्ये जर कोणाची हिस्सेदारी असेल तर त्या व्यक्तीला किती द्यायला पाहिजे किंवा ते कॉम्पेन्सेशन कोणी रिसीव्ह करायला पाहिजे, या संदर्भातलं जर काही प्रॉब्लेम असेल तर कलेक्टर अशा संदर्भातलं स्वतःचं डिसिजन हे कोर्टकडे त्याला फायनल डिसिजन देण्यासाठी रेफर करतं आणि मग त्या अंतर्गत कोर्ट जे डिसिजन देईल सर्व डॉक्युमेंटेशन किंवा पूर्ण प्रोसेसमध्ये गो थ्रू केल्यानंतर ते डिसिजन सर्वांना मान्य करावं लागेल. म्हणजे डिस्प्यूट टू the apportionment काय सांगतो, जर का त्या जागेच्या संदर्भात किंवा ती कॉम्पेन्सेशन कोणाला किती मिळायला पाहिजे या संदर्भात जर काही प्रॉब्लेम असेल तर कलेक्टर ती संपूर्ण मॅटर कोर्टकडे सुपूर्द करतं आणि कोर्टने दिलेलं डिसिजन सर्वांसाठी फायनल असतं. क्लिअर? तर मित्रांनो अशा पद्धतीने सेक्शन नंबर थर्टी फाईव्ह पर्यंत आपण आलो आहे. आजच्यासाठी थांबतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चालू करतोय पार्ट नंबर टेन, जो की section number thirty six to forty two आहे आणि तुम्हाला हा पार्ट सुद्धा लगेच मिळेल, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉपर समजेल आणि तुम्ही अभ्यास करू शकाल. क्लिअर? तर तोपर्यंत धन्यवाद.